अहो घराकडे इल्लय नामो पवार. खंय दिसलाच नाही घराकडे म्हणून कॉल केलंय. खंय दिसलाच नाही म्हणून फोन केलंय. खंय आस? अहो नारळ पाडूचे होते पाहुण्यांचे, ते ते इलेले मुंबईवाले. किती टाइम लागात? हा यावा पटकन.
आ
साकवाकडे येवा येवा, येतय येतय इलयच येवा.
साकवापर्यंत आले आहेत, आता शिव्या घालणार आहेत. पहिल्यांदा हे झाले ना, नाही तर दरवेळेला आवाज ओळखतात. आणि आता मला बघतील म्हणून मी ते लपून राहिलो. आता इथून आल्यावर त्यांची रिॲक्शन बघा. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कुऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. आता सकाळचे वाजता आहेत
होय.
जवळपास साडेसात आणि पमो काय करता? काय खूप कसले
काय नाही, गोंडे पोपळले सगळे.
सगळे कपळ नेले.
हम्म. मेले ते आता.
नवीन काय झाड
नवीन जास्वंदी लावली जातात आता. लावतात.
नवीन कलरचे, खयच्या कलरचे?
हम्म. भगवो कलर हा.
हां, मग फांदी ठेव माझ्यासाठी. कुठली आहे अजून कोण?
नाही.
<clears throat> थंडीत उठत नाही वाटतं लवकर.
थंडी लागता ना.
हां, थंडीवरून आठवलं, मोबाईलवर टेम्परेचर दाखवत आहे अठरा, पण अठरा वाटत नाही आहे, टेम्परेचर खूप वाटतं आहे इथे. जवळपास पंधरा सोळा सकाळी वाटत होतं टेम्परेचर, सोळाच्या खालीच म्हणजे. पण मोबाईलवर दाखवताना अठरा वगैरे दाखवतं, कारण की ते ओव्हरऑल टेम्परेचर असतं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दाखवतात. आणि गावातलं टेम्परेचर खूप कमी असतं, दोन तीन डिग्री कमीच असतं. आणि वरती सड्यावरचं थोडं जास्त असतं गावाच्या तुलनेत. आणि धुकं बघा आजूबाजूला, कॅमेऱ्यात तेवढं कळणार नाही, पण एक जोगलवाडीचा नजारा दाखवतो म्हणजे लक्षात येईल. हे बघा जोगलवाडीत किती धुकं दिसतंय ते. आणि आता साडेसात वाजून गेले तरी पण नानांचा काही पत्ता नाही आहे, म्हणून जरा नानांकडे जाऊया. बरेच दिवस नानांकडे पण गेलेलो नाही आहे. आणि मग तिथून पुढे बघू, हळूहळू टाइमपास करत करत सगळीकडे फिरूया. बाबू काकाच्या मुलीची एंगेजमेंट कालच झाली आणि त्याचा व्हिडिओ जर पोस्ट केला असेल तर तुम्ही बघून घ्या, आणि जर अजूनही पोस्ट केला नसेल तर येईल लवकरच. पण इथे आल्यावर इथं एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला पलीकडे जायचं आहे आणि पलीकडे जाण्यात गडबड आहे. हे बघा पाणी आहे व्हाळाला आणि पाण्यातून तर जाऊ शकत नाही शूज घातल्यामुळे.
तसं साकव इथे जवळच आहे, पण साकवावर जाण्यासाठी पूर्ण मोठा राऊंड मारून जावं लागतं, आता दुसरा पर्याय नाही आहे. चला तर मित्रांनो, फिरता फिरता आपण बाबू काकाच्या घर घराजवळ आलो आहे. ते मागे ब्ल्यू कलरचं घर दिसतंय ते बाबू काकाचं आहे. आणि आता इथून आपण पुढे नानांकडे चाललो आहोत. आणि नानांकडे जाताना हा ही वाट मी यापूर्वी कधी दाखवली नव्हती, म्हणून आता दाखवतो. इथे विहिरीवर अजूनही हा जुन्या प्रकारचा रहाट आहे. हा बघा, हा मागे आहे तो हा गोठा आहे आणि हे <clears throat> घर आहे बापट काकांचं. बापट काका म्हणजे बापट सर नव्हे, आपल्याकडे जे गणपतीच्या पूजेला एरवी सगळ्या पूजेला दिसतात ते बापट काका, त्यांचे हे घर आहे. बाबू काकाच्या मुलीच्या एंगेजमेंटचे फोटोज काढलेले ते पण मी तुम्हाला दाखवतो. हेच हेच ते लोकेशन आहे, इथे मी काढलेले. आणि इथून आता ही वाट नानांच्या घरी जाते, म्हणजे त्यात पर पुन्हा साकव लागतो. मी आधी या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे. तर आता साकवातून साकवावरून आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, फिरता फिरता आपण आता पोचलो आहोत बापट सरांच्या घरी. मगाशी आपण बापट काकांच्या घरी पोचलेलो आणि आता हे बापट सरांचं घर. या घराचा एक सेपरेट व्हिडिओ पण मी केलेला आहे, त्याची लिंक मी इथे देतो आहे. घर नक्की बघा, त्यात मी पूर्ण घर आतून वगैरे सगळं दाखवलेलं आहे. आणि खूप जुन्या पद्धतीतलं सामान अजूनही त्या घरात वापरात आणलं जातं, ते सर्व मी या व्हिडिओत दाखवलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ पहा. आता मी फक्त बाहेरूनच चाललो आहे, जस्ट वाटेत दिसलं म्हणून तुम्हाला दाखवतो आहे. आणि पूर्वीच्या घर बऱ्याचशा घरांमध्ये गेटऐवजी हे असं बांधकाम केलेलं दिसतं. याचा एक फायदा असतो की इथून गुरं जाऊ शकत नाही, कारण की असा टर्न आहे मध्येच, त्यामुळे फक्त माणसंच जाऊ शकतात अशी करून. आणि हे आपल्या बापट सरांचं घर आहे. कशात हे इथे पाहताय ते बापट सरांचं घर आणि इथेच कॅमेऱ्यात तेवढं दिसणार नाही पण या झाडांच्या मागे तर ते नानांचं मूळ घर आहे. आणि आता एरवी मी the जे दाखवतो, आता पण मी तुम्हाला दाखवणार आहे ते नानांचं नवीन घर. नवीन म्हणजे आत्ता बांधलेलं घर असं नाही, जवळपास एक तीस एक वर्ष झाली असतील बहुतेक, वीस तीस वर्ष त्या घरालाही. मगाचपासून सांगतोय मी नानांकडे नानांकडे, अजून वाटेतच एवढं सगळं दाखवण्यात वेळ चालला आहे. आणि मित्रांनो, हाच तो साकव मगाशी मी सांगितला आणि यापूर्वीही बरेचदा मी दाखवलं नानांकडे जाताना हा साकव लागतो. आणि मित्रांनो, हा तो हाळ आहे जो आपल्याला ओलांडून यायचा होता आणि तिथूनच जवळच इथूनच यायचं होतं, पण तिथून पाण्यामुळे ओलांडता आलं नाही, त्यामुळे एवढं पूर्ण असं फिरून यावं लागलं इथून असं, आणि बराच फेरफटका झाला आपला. त्यानिमित्ताने तुम्हाला दाखवता आलं हा सर्व आजूबाजूचा निसर्ग. आणि आता नाना असतील की नाही वाटत नाही घरी, बराच वेळ झाला, साडेसातला निघालो होतो आणि आता आठ वाजून गेले आहेत, त्यामुळे नाना असतीलच असं नाही, पण काकी असेल तर आपण काकीला भेटून मग पुढे जाऊया. ते दिसतंय ते नानांचं घर आहे. आपल्यातल्या बऱ्याच प्रेक्षकांना माहिती असेल, नवीन आहेत त्यांना सांगतो. नाना आहेत की नाही ते पण कळत नाही आहे. हो नाना नू नाही आहोत, होय गेले तर नाना काय घरी नाही आहेत मला वाटलेलंच, बहुतेक आमच्याकडेच गेलेत, पण ते त्या व्हाळातून गेले असेल पाण्यातून, म्हणून मला भेटले नाहीत रस्त्यात. फोन करून बघूया.
नामो पवार हय घराकडे इल्लय.
होय, घराकडे इल्लय का हो? अहो घराकडे इल्लय. नामो पवार. खंय दिसलाच नाही घराकडे म्हणून कॉल केलंय. खंय दिसलाच नाही म्हणून फोन केलंय. खंय आस? हो नारळ पाडूचे होते पाहुण्यांचे, ते ते इलेले मुंबईवाले. काय काय आवाज येत नाही हा. आवाज येत नाही हो. किती टाइम लागत तुमका? काय काय नामो बोलतय, कधी बसना सांगतय. हो नामो बोलतय. किती टाइम लागत? किती टाइम लागत? हा यावा पटकन.
हा ओळखला असेल आवाज, त्याचं काय हे नाही, आवाज ओळखण्यात एक नंबर आहे, त्यामुळे ते त्याशिवाय ते येणार नाहीत. आता पाच मिनटं थांबूया.
काड उघडच ठेवलं ना. ओय,
काय हो?
काड उघडं धरायचं, हवा झेपत नाही रे.
हत हत मी हय थांब थांबलंय मी.
धरायचे.
हां नाना येतात. आणि आता सध्या काकीची तब्येत बरोबर नसते म्हणून ती व्हिडिओत वगैरे आम्ही दाखवत नाही जास्त, आणि त्याचमुळे नानाही जास्त तुम्हाला व्हिडिओ दिसत नाही, कारण की बऱ्यापैकी त्यांचा वेळ हा घरीच असतो, कामापुरताच फक्त बाहेर निघतात. पूर्वी ते <clears throat> घराबाहेर पूर्वी ते सकाळ झाली की पटकन घराबाहेर असायचे आणि मग रात्री घरी जायचे, तर आता तसं नाही आहे, त्यामुळे ते पूर्वी जास्त दिसायचे व्हिडिओ, आता खूप कमी दिसतात. कट झाला माझ्याकडून, मला परत लावतो.
खयस खैलास साकवाकडे येवा येवा, येतय येतय इलयच येवा.
साकवापर्यंत आले आहेत, आता शिव्या घालणार आहेत. पहिल्यांदा हे झाले ना, नाही तर दरवेळेला आवाज ओळखतात. तर मित्रांनो नाना आलेले आहेत, इथून दिसणार नाही तुम्हाला, पण इथून झाडांमधून बघितलं आहे मी.
काका माका सांगता अरे नंबर कोणता तो ओळख, नंबर ओळखीतच नाही म्हणला माझ्या.
आता शाळा खाऊया. नंबर बाबल्यान ओळखलो ओळखलं नसतं.
हा मो हा मौनूरला रे बघ रे नंबर कोणता तो.
त्यांका पटकन नंबर ओळखले नाही ना फार.
हां, ह्या ह्या वेगळा, ह्या झुपकेदारा.
हा, पण झाडावर जर असता ना, नाही ना चुकीदार नाही, डबल डबल फुल ह्या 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 झाडावर जर असता ना तर ह्या दुपार झाला त्या खाली येणार.
हां तसाच असतात. हा डब हां तर मोठा झाला असता.
नाही, थंडीन तशी झाली ती अशी मोठी होती.
हां हां हां
म्हणून गोष्ट होती.
लावचा, माझ्याकडे नाही असला झाड, कुणग्याकडनं
हम्म.
या हे हे पांढरा
घेऊचा. मोठा झाला पण, नाही तर ही कलमनवाली जास्त पटकन मोठी होत नाही, खुरटेत ती.
हम्म, हम्म, हे बघ. हम्म. त्याका ना हे काहीतरी ह्या करू का, माती लावू होई पावसाशिवाय नको आता.
हां मग लावून ठेवा. आता येणार नाही.
आता नाही, पावसात ठेवू नको.
पाऊस होय, पाणी भरपूर होया बाबा. बस तू थंडी लागता त्याका कुर्ती देवा, कुर्ती देवा.
झाला खाऊन?
सुपारी कशा एवढे लावलं असते बारकी बारके लावचच?
हो लावते.
खंय लावणारच? हयच लावणारच.
हे काहीतरी लावणार तो बाबू त्याच्याकडे.
आज खंय दौरो तुमचो?
खंय नाही, घराकडेच काही ना काय करणार होतोय.
अळी करूची होती.
आता काकीने हात
लिंबीन आता धरलं धरली नाही ती,
नाही यावर्षी धरली अजिबात.
नानांका पोचवलं
तकडे धरलेली आहे.
हो गेल्या वर्षी किती धरली रे ती लिंबा.
<clears throat> हेच
तुका व्हाळात व्हाळात पाणी जास्त म्हणून कोणी सांगणार?
मी गेलोय, माझे बूट भिजणार होते, एवढा एवढा पाणी आहे पण बूट बूट परत भिजणार होते म्हणून फिरा नेलंय, नाही तर तकडनं दिलं असतं.
हां हां अरे हां वाटे खरं ना तू
चललास? चला मी आता पुढे <clears throat> देवळात, तकडनं रिटर्न.
मांगेश्वर हेना
हम्म येणारच जातोय. चला.
हो हो तो ह्यो शेती करता.
काय रे लंगडतं कशाक कधी
ॲक्सिडंट.
ह्या असं काय मी बोललो हाता हात गळ्यात नाही असा पाय. चला.
चल ये तू.
हम्म नानांकडून निघालो आहे, पण एक गोंधळ झाला तो आता माझ्या लक्षात आला. रेकॉर्डचं बटनच दाबलं नव्हतं, त्यामुळे नानांची रिॲक्शन मेन तुम्हाला दाखवायची राहिली. पहिल्यांदा नाना फसले आहेत या आवाजामुळे, नाही तर नाना सहसा फसत नाहीत, पण पहिल्यांदा फसले. त्यांची रिॲक्शन भारी होती, पण या कॅमेऱ्यात थोडं <clears throat> गडबड होते, दरवेळा लक्ष राहत नाही रेकॉर्ड होतं आहे की नाही डिस्प्ले ऑन असल्यामुळे. आणि तसंच काहीसं झालं आणि ती क्लिपच रेकॉर्ड झाली नाही, नाही तर मस्त मस्त मजा आली असती, पण जाऊन दे. असं बऱ्याचदा होतं माझ्याकडून आणि बाबल्याकडून, बऱ्याचशा क्लिप रेकॉर्डच होत नाहीत, त्यामुळे गडबड होते. आता ही चांगली रिॲक्शन राहिली. तर चला आता जाऊया पुढे गांगेश्वरच्या देवळात आणि मग तिथून घरी.
तर मित्रांनो, आता गावातील सर्व देवळांमध्ये जाऊन आलो आहे मी आता आणि आता चाललो आहे घरी. सर्व म्हणू शकत नाही, यापेक्षाही अजून मंदिरं आहेत गावी, पण प्रामुख्याने या तीन मंदिरांमध्ये मी प्रत्येक वेळेला येतो तेव्हा जातोच. ते आज तुम्हाला दाखवलं. आणि आता साडेनऊ झाले आहेत, साडेसातला मी घरातून निघालेलो, दोन तास झाले आहेत. ऊन पण आता यायला सुरुवात झाली. आज हा थोडा वेगळा व्हिडिओ होता. दरवेळेला तुम्हाला पूनम, पुष्पा आणि इतर गावातली मंडळी यांच्या गजाली ऐकायला मिळतात.
आणि हा थोडा वेगळा होता, कारण काही जणांना असे व्हिडिओ आवडतात, त्यामुळे अधूनमधून असं करावं लागतं आणि मलाही गावातला निसर्ग अधूनमधून दाखवायला आवडतो, त्यामुळे हा वेगळा व्हिडिओ होता. त्यामुळे कमेंट करू नका परत की आमका पुणग्या पुष्पांचे गजाली व्हयत म्हणून, ते असतातच, ते चालूच राहणार, पण असे अधूनमधून व्हिडिओ दाखवावे लागतात म्हणून दाखवतो, नाहीतर मी असं एकटा बरेचदा फिरतच असतो सकाळी उठून. तर चला, बाबलो पण आता खय आता बघूया म्हशीक घेऊन गेलो हा की काय करता. सध्या त्याच्याकडे मेन ड्युटी आहे म्हणून तो व्हिडिओ जरा कमी असतात त्याचे, कारण की सकाळपासून तो म्हशीच्या मागे असता आणि ढोरांच्या मागे, म्हस एकीकडे ढोरा एकीकडे अशी त्याची फरफट चालू असते. तर चला भेटूया पुढच्या भागात नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.